श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. साधक हो, आज आपण श्री स्वामी समर्थांचे अनमोल उपदेश ऐकणार आहोत. तसंच संकटकाळी धीराने कसं राहावं, काही गोष्टी आपण कशा आपल्या वागण्यात आणल्या पाहिजेत आणि आपण यशस्वी कसं झालं पाहिजे, हे सर्व आपण स्वामींच्या विचारातून, प्रेरणादायी संभाषणातून ऐकणार आहोत. चला तर, स्वामी म्हणतात, प्रार्थना म्हणजे ईश्वराशी बोलणे आणि ध्यान म्हणजे ईश्वराला ऐकणे. स्वामी म्हणतात, दुसऱ्याच्या नशिबाची बरोबरी आपल्या नशिबाशी करत बसू नका. आपलं सुख कशात आहे ते शोधा आणि ते वाढवण्याचा प्रयत्न करा. कारण समर्थ सांगून गेलेत, जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारी मना तुचे शोधून पाहे. स्वामी म्हणतात, माणसाची ओळख त्याच्या विचार, वर्तन आणि संस्कारामधून होते. महाग कपडे तर दुकानातही पुतळे पण घालतात. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. ज्याचे कर्म चांगले आहे तो कधीच संपत नाही. सत्कर्मी माणसाला जीवनात अडचणी येतात, परंतु त्या सुटणाऱ्या असतात. या उलट जो दुसऱ्याला अडचणीत आणतो त्याच्या अडचणी आयुष्यभर संपत नाहीत. स्वामींवर नेहमी निसंकोच विश्वास ठेवा. स्वामी म्हणतात, विचारांचं नातं इतकं घट्ट असावं की मतभेद सुद्धा हसत हसत स्वीकारता आले पाहिजेत. श्री स्वामी समर्थ. जर तुम्हाला आयुष्यामध्ये खूप संघर्ष करावा लागत असेल तर स्वतःला नशीबवान समजा. स्वामी म्हणतात, तुम्हाला स्वतःला तुम्ही नशीबवान समजा, कारण देव संघर्ष करण्याची शक्ती त्यांनाच देतो ज्यांच्यात क्षमता असते. कोणी तुला कितीही चुकीचं समजू दे किंवा खोटं समजू दे, पण जर तू खरा असशील तर जो वर बसला आहे ना, तो सगळ्यांचा हिशोब घेईल.
स्वामीजी या नावातच एक ताकद आहे. सगळ्या संकटांना भिडण्याची हिंमत आहे, जगण्याची जिद्द आणि स्वामी भक्त असल्याने आयुष्याला किंमत आहे. स्वामी म्हणतात, नेहमी सकारात्मक विचार करा. ते म्हणतात, कोणत्याही सकारात्मक विचारांना कोणतेही विष मारू शकत नाही आणि कोणत्याही नकारात्मक विचारांना कोणतेही औषध वाचवू शकत नाही. तेव्हा सकारात्मकच विचार करा. कोणाला आधार द्यायचा असेल तर असा आधार द्यावा की त्याला जाणीवही होऊ नये आणि कोणतीही उणीवही राहू नये. गुरुमाऊली. आरंभ तू अंत तू, आरंभ तू अंत तू, शून्य मी अनंत तू, शून्य मी अनंत तू. एकामागून एक संकट किंवा अडचणी आल्या की अनेक जण देवावर रागावतात व वाईट बोलतात, पण या साक्षात त्या परमेश्वरालाच आपल्या लेकराची काळजी असते की तो कोणत्या ना कोणत्या रूपाने संकटकाळी आपल्या भक्तासाठी धावून येतो आणि त्याचं रक्षण करतो आणि कोणत्या ना कोणत्या रूपाने मदत करणाऱ्या माणसाची भेट घडवून आणतो. क्षणभराच्या सुखासाठी कोणाचा विश्वासघात होईल असं वागू नका. माणूस म्हणून जन्मास आलात तर लाख मोलाची माणुसकीही विसरू नका. श्री स्वामी समर्थ. तुझे चांगले दिवस येणार, तुझी सर्व स्वप्न पूर्ण होणार, विश्वास ठेव. श्री स्वामी समर्थ. थोर तुझे उपकार श्री स्वामी समर्था, आधार तुझा श्री स्वामी समर्था. तू दाता तू विधाता, तू कारण तू करता, तू माता तूच पिता, तू बंधू तूच सखा. आम्हावरी राहू दे स्वामी राया तुझी दया, हीच विनंती तुझ्या चरणी स्वामी समर्था. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
माझ्या नामस्मरणाने संकट यायची थांबणार नाही, कारण संकट अडचणी हा जीवनाचा भागच आहे. पण माझे नामस्मरण तुझ्या संकटाचं ओझं इतकं हलकं करेल की ते तुला फुलाप्रमाणेच भासतील. आयुष्यात आपण ज्यांना ज्यांना भेटतो त्या प्रत्येकामागे काही ना काही हेतू असतो. काही लोक आपल्या आयुष्यात आपलीच परीक्षा बघण्यासाठी येतात, तर काही जण बऱ्याच गोष्टी शिकवून जातात. काही जण आपला नुसता वापर करून घेतात, तर काही लोक आपल्यातले सर्वोत्तम व्यक्तिमत्व घडवण्यासाठीच आपल्या आयुष्यात येतात आणि ते त्यासाठीच कारणीभूत ठरतात. स्वामी म्हणतात, जो माझ्याकडे 4 पावलं चालतो त्याच्यासाठी मी 100 पावले चालून येतो. चांगलेच होणार आहे असे गृहीत धरूनच चला, बाकीचं परमेश्वर पाहून घेईल हा विश्वास मनात असला की येणारा प्रत्येक क्षण आत्मविश्वासाचाच असेल. दुसऱ्याच्या ताटातलं हिसकावून खाण्यात एखाद्याला आपली शान वाटते, तर कुणाला आपल्या ताटातलं दुसऱ्याच्या तोंडात भरवण्याचं समाधान वाटतं. हा खेळ संस्कार, समज आणि मानसिकतेचाच आहे. परंतु एक गोष्ट मात्र पक्की आहे की दुसऱ्याचं हिसकावून खाणाऱ्याचं पोट कधीच भरत नाही आणि वाटून खाणारा कधीच उपाशी राहत नाही. एखाद्याच्या आयुष्याची वाट लावून हसत्या खेळत्या जीवनात विघ्न आणून ज्या लोकांना आनंद मिळतो ना, त्यांनी लक्षात ठेवा, नियतीचा फेरा सगळीकडेच फिरतो, त्यात पाप पुण्याचा हिशेब हा कधी ना कधी होतोच.
जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वये भक्त
खरे नाते तेच आहे जे तुम्हाला भूतकाळासकट स्वीकारते, वर्तमान काळात पाठराखण करते आणि आयुष्यात तुम्हाला धीर देते, प्रेम देते.
ही शक्य करतील स्वामी.
करतील स्वामी. स्वामी म्हणतात, काही गोष्टींना योग्य वेळी पूर्णविराम दिला की पुढच्या गोष्टी खऱ्या अर्थाने जगता येतात. हाव सोडली की मोह संपतो, मोह संपला की दुःख संपते. जाणीव जिवंत असली की वेदना आपोआपच कमी होतात. मोठा अधिकार आणि भरपूर संपत्ती यांचा चिरकाल भरवसा मानू नये. श्री स्वामी समर्थ. जय जय श्री रघुवीर समर्थ. स्वामी म्हणतात, संघर्षाचा काळ कितीही कठीण असला तरी सोबत निस्वार्थ मार्गदर्शन देणारे कोणी असेल तर मार्ग नक्कीच सापडतो. दुसऱ्याला देण्यासाठी आपल्याजवळ काही नसले तरी आपण सन्मान तर नक्कीच देऊ शकतो. स्वामी म्हणतात, भिऊ नकोस, मी तूझ्या पाठीशी आहे. विश्वास ठेवा, चमत्कार होईल. भक्तगण म्हणतात, स्वामींच्या चेहऱ्याचं दर्शन झाल्यावर जगण्याला प्रेरणा मिळते, दिवस आनंदात जातो.
सबस्क्राईब करा प्लीज.
भिऊ नकोस, मी तुझ्या सदैव पाठीशी आहे.